प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. मी आपण आज आता उन्हाळा सुरू झाला आहे म्हणून आपण आंबट अशी आंबट आपल्या तोंडी लावायला असलं तर आपल्याला जास्त जेवण जातं, लोणचं खातो. कधी मी कैरीची भाजी करते, तर कैरीची भाजी कशी करायची आज मी तुम्हाला करून दाखवते. आणि ते अगदी दहा मिनटाचं काम आहे. बघा, हे कैरी हे कैरी होती, हे कैरी मी कापली, अशी कापली. आता हे तिची मधली आठवडी आहे, हे फेकून देते. आणि आता ह्या कैरीच्या भाजीला काय काय साहित्य लागतं? तिखट, मोहरी, मीठ, हळद, गूळ आणि हिंग, एवढं साहित्य लागतं कैरीच्या भाजीला. आणि मी करते ते आता तुम्ही बघा. आता मी गॅस पेटवते. आता याच्यामध्ये एक पळी तेल टाकते. तेल काही जास्त लागत नाही, एक पळीच तेल लाग टाकायचं. आणि एकच कैरीची भाजी आहे ना, टाकलं एक फुल पळी भरून तेल टाकलं. आता हे तेल थोडं तापू द्यायचं, तापू द्यायचं हे तेल. आता हे तेल तापलं, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते, मोहरी टाकते. बघा बरं, एवढी मोहरी टाकते. हलवायचं. मोहरी फुटलं का मग थोडं मीठ टाकायचं. फुटते मोहरी, फुटते मोहरी, गॅस कमी करायचा, जळायला नको. मग दोन चमचे मीठ टाकायचं, मीठ, मग हळद, हळद हळद टाकायची, हळद एवढी टाकायची. हळद झालं, मीठ झालं, मोहरी, आता तिखट. हे फिरवायचं थोडं, जळायला नको, हे फिरवायचं फिरवायचं. मग दोन चमचे तिखट टाकायचं, छोटे छोटे. हे दोन चमचे तिखट टाकलं. एक ग्लास भरून पाणी टाकू कैरीची भाजी शिजायला. हे बघा, हे ग्लासभर पाणी टाकलं. आता हिला उकडी येईल, उकडी येऊ द्यायची किंवा हे टाकून द्यायचं, हे टाकून द्यायचं कैरी.
आणि त्याच्याबरोबरच गूळ पण टाकायचा. हे टाकायचा किंवा कमी टाकला तरी चालतं. ही कैरीची भाजी आहे, गोड चांगलीच लागते. टाकते म्हणजे ते शिजेल आणि दहाच मिनिट शिजू द्यायची. ही संपली आपली कैरीची भाजी. भाजी शिजली, असं तरण आलं तिला, पूर्ण शिजली आता ही. आता याच्यात आपण थोडं हिंग टाकू चवीला. <laughs> टाकला हिंग टाकला. आता आता अशी हलवून द्यायची. हलवलं म्हणजे त्या हिंगाची काय होते, त्या भाजीला अशी वास येते. आहे हे बघा, कैरीची भाजी शिजली आहे पूर्ण. हे बघा, तिचं लाल तरण सुद्धा बघा. आता मी ही भाजी तुम्हाला ताटलीत काढून दाखवते. हे बघा कशी शिजली आहे बघा, बघतच राहा. आणि मस्त मस्त तिची चव घ्या, बघतच राहा. ही कैरीची भाजी आहे. असा रसा राहू द्यायचा, कारण आपण जेव्हा जेवण करतो ना तेव्हा काही रसा काही हे असं घ्यायचं आणि खायचं, तर म्हणजे त्याची चव जास्त असते. आपण तो रसासुद्धा गोड असतो तो चाटतो आणि जेवणसुद्धा चांगलं जातं. हे बघा, हे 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 आणि तुम्हाला ताट दाखवते. आणि ही आपली कैरीची भाजी जास्त जर केली ना आपण डब्यात भरून ठेवायची आणि फ्रीजमध्ये टाकायची, ठेवून द्यायची. आज मी आपणा कैरीची भाजी ही रेसिपी आपणापुढे प्रत्यक्ष कृती करून सादर केलेली आहे. आणि कैरीची भाजी म्हटली म्हणजे आपलं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंबट खाद्य आवडीचं असतं, आरोग्याला चांगलं असतं. आणि म्हणूनच मी ही आज कैरीची भाजी ही अशी कैरीची भाजी ही आरोग्यदायी आपल्याला प्रत्यक्ष करून दाखवली आहे ती तुम्ही पण. आता बघा, मी आज अशी उडदाची डाळ केली, बरोबर बघा, उडदाची डाळ कांद्याची फोडणी देऊन केली आणि ह्या पोळ्या आणि ही त्याच्याबरोबर कैरीची भाजी तोंडी लावायला अगदी मस्त जेवण होतं. किंवा अशा प्रकारे आपण साधी भाजी भाकरी घेतो. आज उडदाची डाळ होती, पोळ्या घेतल्या आणि त्याच्याबरोबर हे कैरी असं भरभक्कम जेवण जातं. अशा प्रकारे मी आपणापुढे कैरीची भाजीची पाककृती करून दाखवली आहे. तुम्ही पण अवश्य करा आणि अशी कैरीची आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.